Hello guys, good morning. तर तुमचं स्वागत आहे. आणि आता फक्त बाराला पाच दहा मिनटं असतील बघा, दहा मिनटं. आणि बघूया घरात. आणि बाबू श्री आमचे खातात खिमटी. हूं काय हूं हसते बघा, जा एक बार काय हसतोय. आणि ते श्रुतीताई
थोडा का ग ना मला जमणारच नाही.
आणि आत्या आल्यात आमच्या सगळ्या, आणि मामांची आई पण आले <laughs> आणि मोठे मी.
मोठ्या मम्मीने आज सगळ्यांना जेवायला बोलवलं आत्यासाना.
हम्म.
मग अजून बाकी आहेत यायच्या, मग आल्यावर आपण सगळ्यांच्या मुलाखत घेऊ.
<laughs>
जे आता बस ना सुरुवात.
आत्या काय बोलतोस,
पहिले मी सुरुवात केली.
काय बोलतोस?
काय नाही आली आई गेले असं पाहिला.
काय बोलू? हम्म. चला गाईज जाऊया. नाही चाललो, आलोच तर आम्ही. चला गाईज, आपण आलोय मंदिरात, तर बघू शकता तुम्ही. आणि आज गुरुवार आहे. गाईज तुम्ही बघू शकता आम्ही एवढं झालं बुक लावलेत. आईने केलाय हे सगळा, आईने केलाय. आणि आज आहे गुरुवार, सो काकडा वगैरे पण हां आमच्याकडे गुरुवारी पण नाही, रोजच असतंय. गुरुवारीच नाही, रोजच पूजा असते. आणि आज काकडा पण होता आणि तो गुरुवारी असतो. आणि काही कार्यक्रम असेल तेव्हा पण असतो. ओय guys, in mobile no idea. Swara bro काय सीन. चला गाईज आता घरी जाऊया, बघूया काय विषय. जो गरम होतंय नो लिमिट, खतरनाक वाले. गाईज आज बनवले पुरणपोळ्या मम्मी आणि आत्या आणि काकीने, बघू शकता.
काय व्हिडिओ तेव्हा घ्यायला यायला पाहिजे होते.
हा, मी झोपलो होतो. मस्त झाले पुरणपोळ्या.
तरी मी कस्तुरीला सांगितलेला आज लवकर उठ.
लवकरच उठले मी.
मग पण आज गुरुवार, कस्तुरी राहिली वरती तयारी करील.
गाई आज जरा नवीन कपडे शोधत होतो, भेटत नव्हतं कपडं, त्यामुळं आता बघूया. चला, पण भाऊ आलेला आहे. ए बाब बाबू बघ किती खुश झाला. बाबू
बाथरूम मध्ये.
पाऊस पाहिजे त्याला. इकडे बघ कसं घेतलं बघा. हसा, हस हस, हसून दाखव. <laughs>
आश हे बघ.
ती जीप चालूच का तुझी? हा, अरे बाबा पाडशील. आमचं बाबूचं चाललंय आंघोळ. बाबू आलेले आहेत. आणि आता चार्ली जरा, चार्लीचे मालक आले, तर आता चार्ली जाणार त्यांच्याजवळ. चला, आहेत भाकरी आणि इथे आमची पार्सल भाजी. चला आता ते घेऊन जाऊया. आम्ही चाललोय आता फिरायला आणि आमची लोक बोलतात हेल्मेट लावून जा. चला आता. आणि अमर भाऊ पण निघलाय त्याच्या कामावर जायला.
हेल्मेट बघ.
<laughs> टाटा काय. चला आता जाऊ. चलो चला. जेवणाचं ताट बनवलेलं आहे आणि आमच्या सगळ्या आत्या आलेल्या आहेत. चला चला. गाई तिथं सगळे जेवतात. आता आम्ही जेवायला बसलोय. पनीर मसाला, मटरची भाजी आणि पापड भाकर,
कस्तुरीच्या ताटात पुरणपोळी नाही येत.
पुरणपोळी पण आहे. आणि इकडं सगळ्या आमच्या आत्या बसल्यात.
आमची कस्तुरी ना सेम संजय आप्पासारखी जेवते, सेम तिची बोटा, तो जेवणाचा बॉय भाताचा गोला पण असाच करून करून खाते आप्पा. तासभर तो गोला करताय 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 आणि खाताय. त्या बघ, त्या बघ, बघितलं.
ही मोठ्याप्पांची ड्रॉइंग काढले स्वराने. स्वरा बघू शकता, बघा
नाही मारली तुझ्या आजीला, नाही मारली.
लढताय बघ.
ये रे, त्या व- आता कशाला जेवायला?
मी
नाही म्हणजे लय सारखी बोलतो. राम दे राम. मग जेवायला बोलवलं ना, बरं झाली.
सगळा
त्यानं तरी आणल्या.
रिकाम्या रिकामा कोण पाठवील का? हा?
हा ग, या घरांना अं, आल्याशिवाय म्हणजे राहिल्याच नाही या पोरी. सगळ्याच म्हणजे
नको.
हे लता,
असती असती.
समाधान होईल हो आता.
अशी उठलू ना तर काय बोलत, गप्पाच पेपाय माझ्या बातम्या दाराची
पोरांचं अशी झालं ना, तर एकटी जायची.
कधी आले काय ग लता? कधी आले आई दाराची उभी.
हो, बरोबर आहे. आमच्या कुणाची
आता मुक्ताबाई नाही राहिली ना दोघी जणी.
हे सीता, शिलाई बिलाई सगळी द्या गं.
शिलाई का? पलकाला पण आणली असती, शिलाई पण दिली असती. मग आता तुमची पोरा बिरा होऊन दे जराशी मोठी, मग लग्नाला टाकतो तुम्हाला. थांब थांब.
बाबू, बिस्किट कुणी दिला? आकानी. बाबू, तू मला दे बघू, बिस्किट दे मला, मला दे. गाईस, बघला कसा चिंगूस आहे. गे गे गे. आत्या, कसं वाटलं इथे येऊन?
समाधान वाटलं. आल्या वादी बोलले तू.
तुम्हाला युट्यूबला दिसेल, तुमच्या टीव्हीला
महाराष्ट्र बातम्या जाईल हो ह्यो. सगळे जाईल.
जाईल ते, तुमच्या टीव्हीला पण दिसल.
थांब, आमची मुलाखत चालली.
आधी तिला तिला आधी तिला दाखव, आधी तिला.
आत्या, कसं वाटतंय?
लय मस्त मजा वाटली आम्हाला.
तुम्ही बघता ना आमचा ब्लॉग?
हा?
तुम्ही बघता ना आम्हाला?
मग बघतोय तर, तुला तर आधीच बघतोय मी.
<laughs> आत्या, तुला कसं वाटला?
मस्त वाटला. सगळ्या बहिणी आम्ही एकत्र आलो, बरा वाटला. परत असंच येऊ आणि यायला पाहिजे.
आता तुम्ही बोलवा आम्हाला, मग येऊ.
येऊ, आम्ही बोलू ना.
बरा वाटला, समाधान वाटला.
आत्या, कसा वाटला तुला?
बरं वाटलं.
मस्त.
आमची आई गेली, आम्हाला कोणतरी आणली ना भावानी कंच्या तरी, बस समाधान.
आत्या, तुला कसं वाटला?
आम्हाला चांगलं वाटलं. आमची आता दोन आहे, एक तुमची इथं होती, एक ही होती. आनंद वाटतोय ना जेवायला आणलं म्हणजे. आई गेल्यात ना आमच्या. मग. आणि तुम्ही पोरी नाती आता माझा करता ना, फोटो काढता, बघतात, काय फिरायला जातात, बघतो आम्ही फोटो.
बा- आई आई तुला कसं वाटला?
लय भारी.
मस्त. गाईज, आई पण रोज बघता आम्हाला. नाही.
आणि
आई तुला कसं वाटतं?
आता माना काढा.
कसं वाटतं सांग आई, लाजतोय.
मला सगळी
मग आम्हाला लय आनंद वाटला आता. बरं आम्हाला मस्त वाटला.
मस्त वाटला?
आमचा मान सन्मान केला ना ते. मग काही असंच पुढं करावं आमचा मान सन्मान, असंच आम्हाला मान द्यावं.
वहिनी, आई तुला कसं वाटलं?
आमच्या नंदा सगळे आले बोल.
आपण सर्वांना बोलवलेत ना, नंदांच्या जवळ मी बसायला आले.
नंदा बोल. नंदाने बोल.
बोलले.
गाईज मस्त वाटलं मला पण आणि धन्यवाद. चला. हाय हाय गाईज, लय क्यूट आहे. हाय. अरे अशी काय, अरे ॲटिट्यूड पण आहे.
तुला प्लँकेज आहे.
नाही ओळख नाही गाईज. आणि स्वरा, अरे गाईज गँगच आले यांची. योजो बघा. ए, ए. आणि श्रावणी रोज बघताव ना तुम्ही? मग कसं वाटतंय? इकडं बघ ना. अरे लढत बाय कर, बाय बाय. फ्लाइंग किस दे. नाही दे. ए, अरे जाऊ दे चल. ए येड्या, आता काय आता टाकनच.
बघ बघ, माझं नारायण की जेवायला गेलती का कॅशे करायला गेलती?
गाईज आता आमच्या काकाश्रींच्या घरी चाललेत आमच्या आत्या.
सुनील मामाच्या घरी.
हा.
किती बोलशील.
चला. आणि चार्ली भाई कोण घेत नाही तुला आज. आणि जेवायला दे रे त्याला. चला गाईज, बस नाही इथे मी उठतो.
अथर्वला जास्त जेवायचं होतं म्हणून आला.
हॅलो, आईस्क्रीम खायला आहे गाईज आप्पाकडून. आप्पा
अरे मी तर जेवले बाजूला इथं बसला.
आ जाओ.
आज आता सध्यांच्या घरी आम्ही फालुदा खातो आणि मस्त वाटला. मला तर लय खुश झालो मी. खायची जरूरत होती वाटतं मला.
हे चांगलं आहे पण.
कच्चा पण असेल ना तर चालतात. कडक असतं ना पण. सेम हे इथनं मालवणशी घेतलेलं आहे.
गाईज आत्या आत्या इथं आहे ना. माझ्या लग्नाला यायचंय हो.
हो येऊ येऊ येऊ.
नक्की ना?
नक्की.
वस्तीला?
वस्तीला.
किती दिवस?
तीन दिवस येईल.
एक महिना.
त्या- मग तुम्ही काय लग्न करायला नको, मला काय यायला नको.
आता माझ्या लग्नाला एक महिना लागल.
एक महिना नाही बाई यायचं, चार दिवस दोन दिवस अशी बोल.
ठीक आहे, मग दोन दिवस, चार दिवस,
हा, मग.
चार कार्यक्रम चार दिवस असतो.
चार दिवस वस्तीला, हल्दी उठण्याला, हल्दीला, लग्नाला, पूजेला.
माझ्या मते मध्ये आता हो. तो कधी येत नाही. म्हणजे लग्न करायला लागलं, मला काही यायला नको.
ओके.
तुम्ही बघता का मोबाईल यांचा हिचा मोबाईल वर बघता का?
आ नाही, पोरी दाखवतील म्हणा आले हो.
हा, मग दाखवायला सांग.
मग सोनू बिया दाखवेल, दुधी दाखवेल.
सोनू थोडीशी व्हिडिओ घे, पैसे दिले तर असतंय बघ इथं.
अ, कुणी दिलं बाबूला पैसे? अरे खाऊ नको रे.
आत्या आत्याने आत्याने दिलं, आत्याने
गेलेला टाकला होता ते बघला.
कुणी दिलं पैसे?
आत्याने दिलं, या या आत्याने.
कुणी दिलं बाबू?
पैसे कोण दिला?
आत्यानी.
पैसे कोण दिला?
मी
फाडल फाडल
बघते बघ असा. ई बाई मा, तुझ्या मम्माने घेतलं.
असू दे गे.
अरे दे
अगं फाडल तो.
ए, ती साडीची पिशवी कुठे आहे?
बाबू. गाईज काय नाही, चला बाय बाय. चाललो मी पार्टी करायला.
ती इथंच आहे चार पाच दिवस.
ओय
काही येणार नाही तू.
सदमा.
का?
गाईज मी आणि बाबू बसलोय बघा. ऊ बाबू बाबू ई. उई. हे बघा, बघू शकता, जाम मस्त वाटतंय बाबू. चला आमचा बाबू त्या ब्लँकेट साठी बघा. बाय नको ना लावू बाय. हे बघा स्ट्रगल बघा, तिकडे बघा. ऐ ऐ पडला. ए एक पोरगा रडल आता.
नाही रडणार तो वा- आता वास घेईल बघ ते ब्लँकेट.
बघा काय काय चाललंय बघा याचं. अय वा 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 बाबू वा.
हा हा बाबा मला माहित होता. हा, ते लोलत झोपत.
हा झोप आले त्याला. अरे जा ना, लय मधी मध्ये नाचतेस ना तुला.
एवढा माग घे, मधल्या मध्ये घे एवढा.
श्रद्धा मला दे.
इथं तिला लिहायला वरती आणि खाली थोडा.
गाईस दिलाय तर बघा दोन दान दे अजून.
किती?
ही बाई हिने चोरला बा तुझा
काव्या, अय तुला इथं लिहायचंय ना नाव?
हावरीने. आमचा चिकू खातोय भाकरी.
म्हणजे म्हणतोय म्हणून स्टेटस ठेवलाय त्याच्या बाजूलाच राहतात ते.
अय
हम्म.
चिकू खातोय भाकरी.
आणि श्वेताताईंनी पण टाकलेलं स्टेटस.
चांगला आहे योगा आहे.
चिकू
चिकू पडशील.
चिकूला पेरू देस, चिकूला पेरू दे ना.
पेरू द्यायला पेरूचा सीझन गेला.
काय वाढू का?
हो वाढ, भूक लागली, चल लवकर.
ठीक आहे, चला गाईज. बाबू बाबू
काय वाढू का? भावना का भाकर?
मग गरम गरम वाढ काय असेल, गरम वाढ भाकर.
तो कसं खाते. तर गाईज, संध्याकाळीपासून मी काय शूटच नाही केला, कारण काय शूट करण्यासारखा नव्हता. आणि आत्ता जस्ट माझा फोनचा कॅमेरा झाकझुक झाकझुक करत होता आणि तो काय होत होता काय माहिती, त्याच्यामुळे परत स्विच ऑफ करून चालू केला फोन. आणि मला तर असं वाटतंय की मी हेटर्सचं बोललो तर काय चुकीचं नव्हतं, पण जे काय आहे ते आहे. बघा भाई, जर लोकं आपल्याला यूट्यूबवरती काय पण बोलत असतील, आपण जर चांगलं काम करतोय तर मग लोकांना काय प्रॉब्लेम असते. मला एवढा एक you know share करायचं होतं, बाकी काय नाही. त्याही करत राहावं. नेक्स्ट टाईम जर चुकीमध्ये सापडलं तर मग मी बघन, मी आणि माझी फॅमिली बघून घेऊ काय करायचं. आणि ते यूट्यूबला तर टाकणच मी. बाकी आज छान वाटला, असं नाही, मस्त एकदम छान वाटला. आणि आता गेली लाईट, लाईट गेली तर वायफाय नाही, ब्लॉग टाकू नाही शकत. उद्याचा ब्लॉग कधी येईल मला पण नाही माहिती. लाईट आली तर ठीक, नाही तर नाही. आणि बाहेर वादळ वारा, डायरेक्ट पाऊस. तर मग चला, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर जरा लाईक करा, शेअर करा बाबा, शेअर तर करा. आणि जे कोणी बघतंय जरा मला कमेंट पण करा, मला समजू दे मला कुठून कोण कोण बघतंय. तर चला guys, good night, bye bye, take care.